बदलापूर प्रकरणात यवतमाळात येऊन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी गुप्तांग कापण्याचं वक्तव्य केलं होतं. या पार्श्वभूमीवर maharashtra प्रदेश महिला काँग्रेसच्या अध्यक्षा संध्या सव्वालाखे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा खरपूस समाचार घेतलाय. बोलल्याप्रमाणे अजित पवार यांनी कुणा एका बलात्काराचं जरी गुप्तांग कापलं तरी महिला त्यांना तसंच मतदान करतील असं त्या म्हणाल्या आहेत.
मला अजित पवारांना विचारायचं आहे की ही माझ्याकडे यादी आहे भाजपाच्या पदाधिकाऱ्यांची, इतके लोकांवर गुन्हे दाखल आहे, आरोप सिद्ध होतो नंतर पण इतक्या लोकांवर गुन्हे दाखल आहे. वाचता वाचता मला वाटते संध्याकाळ होईल. याच्यापैकी एकाचं जरी लिंग अजितदादा आपण कापलं तर तुम्हाला गुलाबी कपडे घालायची वेळ येणार नाही. जे गुलाबी कपडे घालून तुम्ही फिरताय ना गुलाबी गाड्या घेऊन, कारण तुम्हाला कळून चुकलं आहे की महिलांना कळलेलं आहे तुम्ही अत्याचारी आहेत, जुलमी आहात आणि म्हणून तुम्हाला कुठल्या तरी गुरुजींनी सांगितलं असेल की महिला मतदान करणार नाही, हे गुलाबी कपडे घाला. एखाद्याचं लिंग कापलं ना महिला तशाच मतदान करतील, गुलाबी कपडे घालायची गरज पडणार नाही. आम्हाला सांगू नका. एवढ्या आरोपींना पाठीशी घालण्याचं काम तुम्ही केलेलं आहे, हे महापाप तुम्ही केलेलं आहे. आम्हाला आता तुम्ही फसू नका. maharashtra तली कुठलीही महिला फसणार नाही. तर जेव्हा प्रसिद्धी पाहिजे असते तेव्हा चित्राताई पुढे येतात, त्या महिलांच्या बाजूनी नाही, त्या पक्षाची जी स्क्रिप्ट असते ती स्क्रिप्ट वाचण्यासाठी पुढे येत असतात. बदलापूरच्या प्रकरणामध्ये एक महिला म्हणून मला लाज वाटते की ज्या पद्धतीचा व्हिडिओ त्यांनी बनवला तो व्हिडिओ बघितल्यानंतर चित्राताईची मला क्यू आली की चित्राताई तुमचे जर कोर्टामध्ये कुठले प्रकरण असतात ते वकील मागं घेतात, यापेक्षा दुर्दैव चित्राताईचं काही नाही.